तुमच्या महालक्ष्मीच्या साड्या. अहो, महालक्ष्मीच्या साड्या.
हा आत्या, घरची लक्ष्मी आली. घरच्या लक्ष्मीची साडी आली.
तुझे फुले तुझ्या दारी, साऱ्याच्याच पायामध्ये नशीबाची दोरी.
मी धरतो.
कशाला?
मी आहे, या.
आई कुणी दिवटी ही लावी तुझ्या दारी, राहो तुझी कृपा माय लेकरावरी.
आत्या, सॉरी सॉरी, खूप सॉरी.
रुद्रप्रताप, आज चित्त थाऱ्यावर नाहीये तुमचं. चला.
प्रसादाचे मोदक आले, प्रसादाचे मोदक.
दरवर्षीप्रमाणे यंदाही नशिबाचा मोदक आमच्या दादासाहेबांनाच मिळणार.
विषय का?
आणि तो मी देणार आहे. बाबा, घ्या.
तो आम्हीच निवडणार. मोदक कमी पडायला नको, समजलं का? हा, पाहुण्यांना केलं ना व?
चला, येऊ.
उसळली थोड्याशाच धुंदीमध्ये जाग मिसळली, ह्या खळखळत्या नदीला हा सागर भेटला, अन फिरमाचा वनवायो पेटला.
प्रसाद.
नाणं.
या घरची प्रथा आहे.
अरे, त्या मुलीला मिळाला मोदक, बघा.
अय्या, नशीबवान आहे हा ही मुलगी.
शेवटी ज्याचं आहे त्याला मिळतच.
साहेब, नशिबाचे उलटे पासे.
आई तुझा उभो उभो देवाचं हे दान, सटवाई आमची होऊन गेली आहे.
हो ना, किती नशीबवान होती, नशीबवान.
नशीबवान, नशीबवान.
नवी मालिका 15 सप्टेंबर पासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता.